Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. आजचा जो कार्यक्रम आहे तो आपण खरं तर फार दिवसापासून आपल्या मनात होतं की आपण एखाद्या व्यक्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आपली संस्कृती आहे. आपल्या प्रती एखाद्याने एखादं योगदान दिलं तर बऱ्याचदा आपण काही लोक विसरून जातो, परंतु एखाद्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली तर त्या गोष्टीचं मोल फार असतं. आणि गेल्या काही वर्षापासून एक व्यक्ती इथल्या कोकणच्या लोककलेला आणि लोककलावंतांना वाढवण्यासाठी आपलं महत्त्वपूर्ण योगदान देते, मात्र त्याचा कुठेही गाजावाजा नाही. सगळ्या गोष्टी पडद्याच्या मागून ती व्यक्ती करत राहिली आणि बघता बघता अनेक लोक कलावंत नावारूपाला आले. तुम्ही आम्ही बऱ्याचदा ते नाव वाचलं, ऐकलं, परंतु ती व्यक्ती नेमकी कोण आहे किंवा त्या व्यक्तीचा नेमका हेतू काय, निस्वार्थ वृत्तीनं अनेक लोक काम करत असतात, पडद्यासमोर येत नाहीत. त्यातील एक सर्वात आघाडीवर असणारं नाव म्हणजे दिनेश दादा कुरतडकर. या कोकणच्या मातीत अनेक लोककला जन्माला आल्या आणि त्या इथल्या लोककलावंतांनी आपल्या खांद्यावर खेळवल्या, अर्थात त्यांचं जतन आणि संवर्धन केलं. परंतु इथला लोककलावंत वंचित राहिला, त्याला राजाश्रय मिळाला नाही, तरीही तो खचला नाही आणि अशाच लोककलावंतांच्या मदतीला धावून आला वर्तमान काळात एक देवदूत. निस्वार्थ वृत्तीने इथल्या लोककलावंतांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असणारं नाव म्हणजेच दिनेश दादा कुरतडकर. नेहमीच पडद्याआड राहून कलाकारांना वाढवण्यासाठी आपला हात पुढे सरसावणारा हा अवलिया प्रसिद्धीपासून कोसो दूर. परंतु नमन लोककला संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी या रत्नाला हेरलं आणि ठरलं दिनेशदादा कुरतडकर यांचा यथोचित सन्मान करायचा आणि मास्टर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह येथे दिनेशदादा कुरतडकर यांचा नमन लोककला संस्थेच्या वतीनं यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी नमन लोककला संस्थेचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी मटकर यांच्यासहित संस्थेचे सर्वच शिलेदार उपस्थित होते. दिनेशदादा कुरतडकर यांच्या कोकण कला मंचातील सर्व कलाकार देखील बहुसंख्येने उपस्थित होते आपल्या पाठीराख्याचा सन्मान पाहण्यासाठी. दिनेशदादा कुरतडकर यांच्या औदार्याला, त्यांच्या मनाच्या श्रीमंतीला आणि दानशूर वृत्तीला सह्याद्री समाचारचा सलाम.
आणि मी सुद्धा खरं तर खूप वेळा ते नाव वाचलेलं आहे आणि प्रत्यक्ष त्यांना कधी भेटण्याची मला वेळ आली नव्हती. मात्र विरारमध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलो त्यावेळेला पहिल्यांदा त्यांचं मला दर्शन घडलं आणि तेव्हा मी म्हटलं की दिनेश कुडतडकर हे नेमकं समीकरण काय, हे रसायन काय आहे? कारण बघा, तुमच्या आमच्या सगळ्यांकडे थोडी थोडी काही ना काही गोष्टी आहेत. विंदा करंदीकर असं म्हणतात की त्या कोवळ्या फुलांचा बाजार पाहिला मी, पैशात भावनांचा व्यापार पाहिला मी, थोडा उजेड ज्याला मागावयास गेलो तो सूर्य जरासा लाचार पाहिला मी. याचा अर्थ असा आहे की प्रत्येक माणसाकडे काही ना काही देण्यासारखं असतं. कोणाकडे धनसंपदा असते, कोणाकडे ज्ञान असतं, कोणाकडे शारीरिक क्षमता असते, कोणाकडे बुद्धिमत्ता असते, कोणाकडे अजून काय असतं, परंतु देण्याची दानत ही सर्वांमध्येच नसते. म्हणजे माझ्या वाट्याला आलेली श्रीमंती, माझ्या वाट्याला आलेले वैभव हे मी माझ्यापुरतंच मर्यादित ठेवतो आणि माझी धनसंपदा कशी वाढेल, मी कसा मोठा होईल यासाठी प्रत्येक माणूस झगडताना दिसतो. मात्र समाजामध्ये अशी काही अलौकिक लोक असतात की केवळ आपल्यापुरतं जगत नाहीत, तर समाजातल्या इतर लोकांसाठी सुद्धा त्यांचं जीवनमान जीवन व्यतीत करत असतात. आणि म्हणून दिनेश कुडतडकर हा माणूस दिसायला अत्यंत साधा, तरी सुद्धा हा माणूस का धडपडत असेल या लोककलावंतांसाठी, हा प्रश्न सामान्य लोकांना सगळ्यांनाच पडत असेल. किंबहुना आपल्यापैकी अनेकांना असं वाटत असेल की नेमकं या माणसाला काय साध्य करायचं आहे. तर माझ्याशी संवाद साधल्यानंतर माझ्या पण लक्षात आलं की या माणसाचा दुसरा काही स्वार्थ नाही आहे, त्याचं या लोककलेवरती प्रेम आहे, कोकणच्या मातीवरती प्रेम आहे, कोकणच्या संस्कृती परंपरेवरती प्रेम आहे. आणि ही संस्कृती परंपरा प्रवाहित करणारा कोण, तर आमचा लोककलावंत. आणि मग त्या लोककलावंताला आपण काय देऊ शकतो की जिथे तिथे त्याला साथ देता येईल, जिथे जिथे त्याला मदत लागेल. बरं, नुसती मदत करणारे भरपूर आहेत, नुसतं नुसतं पाठीवरती हात मारलं तरी सुद्धा आपल्याला बळ येतं, पण अर्थार्जन जे आहे, अर्थकारण जे आहे, हे अर्थकारण बऱ्याचदा माणसाला मागे खेचतं. आणि ती सगळ्यात मोठी मदत, ते सगळ्यात मोठे योगदान आदरणीय दिनेशदादा कुडतडकर ह्या अनेक कलावंतांसाठी करत आहेत. आणि ही गोष्ट केवळ नमन लोककला संस्थेसाठी नाही, तर अवघ्या कलाविश्वासाठी, कोकणासाठी ही अभिमानाची आणि अधोरेखित करण्यासाठी गोष्ट आहे. म्हणून अशा व्यक्तीसाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा आपण सन्मान केला पाहिजे. आणि त्यापासून या दिनेशदादा कुडतडकर हे नाव या कोकणच्या विश्वामध्ये, कलाविश्वामध्ये नावारूपाला आलेलं आहे. पण कधी तो माणूस स्टेजवर दिसलेला नाही. मी आतापर्यंत कितीतरी कार्यक्रम मुंबईच्या रंगमंचावरती पाहिलं, नाव ऐकायला मिळतं. कोकणामध्ये गणपतीमध्ये, दसऱ्यामध्ये जेव्हा शक्तिउतराचे कार्यक्रम होतात किंवा दुसरे कुठले आपले कोकणचे लोककलेचे कार्यक्रम होतात, तेव्हा दिनेश दादा कुडकर कुडतडकर यांच्याकडून बक्षीस आले हे आपल्या कानी शब्द पडतात, पण तो माणूस कधी कोणाला दिसत नाही. मग एवढं निस्वार्थ भावनेने काम करणारी माणसं ही अलौकिक असतात, हे देवाचंच रूप आहे, देवदूत आहेत असं आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून ज्या व्यक्तीनं इथल्या लोककलावंताच्या पाठीशी उभं राहून या लोककलेचं वैभव वाढवण्याचं अत्यंत महत्त्वपूर्ण योग नाव कळायला लागलं.
परंतु काही असे लोक असतात की जे फक्त प्रसिद्धीसाठी जातात, त्यांच्याकडे फार प्रतिभा आहे वगैरे नाही, पण त्यांच्याकडे प्रसिद्धीची कला असते. मग अशा लोकांना जे प्रति प्रसिद्धीपासून दूर आहेत अशा लोकांना पुढे आणण्याचं काम कुडतरकर साहेबांसारखी माणसं करत असतात. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज आपल्याला आशेचा किरण मिळतोय की आमच्यातली खरी परंपरा जोपासणारे लोक हे पुढे येत आहेत. आणि त्यांनी कुठलं नाव तुमचं नमनाचं?
कोकण कला मंच.
कोकण कला मंच नावाने एक नमन सुरू केलेलं, एक मंडळ त्यांनी निर्माण केले. त्यांना सगळ्या सोयीसुविधा, सगळी लागणारी साधन सामुग्री आदरणीय कुडतरकर साहेबांनी त्यांना पुरवलेली आहे. आणि त्या जोरावरती आज कोकणाभर आणि मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी ते कार्यक्रम सादर करतायत. म्हणजे नुसतंच शब्दापुरतं किंवा नुसतंच एखाद्या अर्थकारण करणं या पलीकडे जाऊन ती कला जोपासण्यासाठी सर्वतोपरी मदत करणं ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. एक शायर असं म्हणतो की साबित करो की जिंदा हो, साबित करो की जिंदा हो, सिर्फ सांस लेना सबूत नहीं होता. हे वाक्य असं आहे की श्वास घेणारी माणसं समाजात खूप आहेत, पण तुम्हाला मी जिवंत आहे हे सिद्ध करण्यासाठी समाजासाठी योगदान द्यावं लागतं आणि ते योगदान हे दिनेश कुडतरकर दादासारखे करतात. नंतर आमच्या जी लोक आहेत ना, जन्म आलाय म्हणून मृत्यू आहे, मधला जो प्रवास आहे जीवनाचा, तो जीवनाचा प्रवास आपण असाच करत जातो. कोणाच्या मदतीला जायचं नाही, कोणासाठी चांगला विचार करायचा नाही, मोठ्याला मोठं म्हणायचं नाही, चांगल्याला चांगलं म्हणण्याची वृत्ती समाजातून नाहीशी झालेली आहे. दुसऱ्याला मोठं करायचं तर फार दूरचं झालं. आता संधी सावंत साहेब आमचे मोठे झाले ना, कुडतरकर साहेबांना काय मिळणार आहे, किंवा पंधेरे किंवा शाहिद खिरडकर किंवा आमची संस्था, परंतु त्या माणसाला देव देवाकडूनच कदाचित एखादा संदेश आला असावा की तुला यासाठी मी आता पृथ्वीतलावरती पाठवले, तू जे इतरांना सुचत नाही, जे इतरांना जमत नाही, जे इतरांच्या मनात येत नाही, जे इतरांची बुद्धी होत नाही, ते तुला करायचं आहे. आणि ते अत्यंत निस्वार्थ निरागस भावनेने करत आहेत. आणि ही गोष्ट अत्यंत अभिमानाची आहे. आणि असे करत न तुम्हा आम्हा सगळ्यांना लाभला, तुम्हा आम्हा सर्वांना त्याचा सहवास लाभतोय, ही न गोष्ट आमच्यासाठी नक्कीच आनंददायी आहे. आणि